नमस्कार मित्रांनो, आपण आज पाणीपुरीची रेसिपी बघणार आहोत. तर पाणीपुरीच्या रेसिपीसाठी काय काय लागतं हे पाहण्यासाठी इकडं पहा, आहे पुदिना लागेल, पुदिनानंतर ही कोथमीर लागेल, कोथमीरनंतर ही आपल्याला हिरवी मिरची लागेल. शक्यतो लिंबू सतत वापरतात, परंतु आपण स्वादानुसार लिंबू वापरणार आहोत. हे झाल्यानंतर आपण पाहू शकतो ह्याच्यासाठी बटाटा मसालाही बनवतात. तो कसा बनवतात तर आपण अशा अशा रीतीने बटाटे उकडून घेऊन त्याच्यावर ते सालटे काढले पाहिजेत आणि हे एका कडेला पण ठेवले पाहिजे. त्यानंतर काय वापरतात, त्या खट्टा आणि मिठ्ठं पाणी आपण एकत्रित बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी हे पहा, हे साखर लागेल. ह्या साखरेनंतर आपले जे काही जिरे राहते हे जिरे भाजून भाजलेले जिरे आहे याचं पावडर केलेलं आहे आपण. त्यानंतर आपल्याला साधं मीठ लागेल. साध्या मिठानंतर आपल्याला हा जलजिरा लागेल. स्वादानुसार आपण जलजिरा वापरू शकतो. त्यानंतर आपल्याला हे काळं मीठ लागेल. काळ्या मिठानंतर याच्यासाठी स्वादिष्टपणा येण्यासाठी किंवा यामध्ये आंबटपणा येण्यासाठी आपण हे वापरू शकता. हे आहे चिंच. चिंचचा आपण बल्क बनवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण पाहू शकता या बटाटा मसालामध्ये आपण हे काही मटकी आणि ओटाणे आपण मिक्स करून त्याच्यामध्ये आपण एक बटाटा मसाला बनवू शकतो. तर इकडं पहा, या ठिकाणी आपण आता तिखट पाणी कसं बनवायचं हे स्टार्ट करणार आहोत. त्याच्यामध्ये अशा रीतीने मिक्स करून घेऊ. त्या कोथिंबीरीनंतर आपण ह्याच्यामध्ये पुदिना टाकू. शक्यतो प्रत्येकाच्या घरी मिक्सर राहतं. आपण हे मिक्सरमध्ये टाकल्यानंतर जर आपल्याला तिखट लागणार असेल जास्त तर आपण जास्त अशा हिरव्या मिरच्या यामध्ये अशा कट करून करून टाकू शकतो. शक्यतो असं लांबून कट करायचं म्हणजे आपल्या डोळ्यामध्ये जाणार नाही. त्यानंतर हे पहा, आपण अशा रीतीने मिरच्या कट करून टाकत आहात. जर जास्त तिखट पाहिजे असेल तर आपण जास्त मिरच्या टाकू शकतो. तर आपल्याला कमी तिखट लागत असेल तर आपण कमी मिरच्या टाकायचं. हे आपण अशा रीतीने पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. तिखट पाणी आणि गोड पाणी आपण मिक्स करत असल्यामुळे थोड्याशा हिरव्या मिरच्या आपण जास्त टाकल्या तरी चालतील, काही अडचण येणार नाही. आपण हे जेव्हा अशा रीतीने मिक्स करू त्यानंतर चांगल्या रीतीने आपण हे झाकण लावून आता आपण हे. तर मित्रांनो, आता आपण तिखट पाणी बनवतो. तिखट पाणी बनवण्यासाठी आपण हे सर्व पदार्थ मिक्स केलेले आहेत. आता हे मिक्स केलेले आपण मिक्सरमधून काढून घेऊ. हे मिक्सरमध्ये असे व्यवस्थितरित्या लॉक झाल्यानंतर हे झाकण हे लावल्यानंतर आपण ऑन केलो. हां, तर हे पहा, आपण हे पाणीपुरीचं तिखट पाण्यासाठी पुदिना, परत कोथिंबीर आणि हिरवी मिरची यांचा आपण एकत्रित रित्या ह्याचं मिक्सर करून आपण घेतलेलं आहे. त्याच्यासाठी आपण आता पाणी बनवणार आहोत, तिखट पाणी आणि गोड पाणी आपण दोन्ही पाणी मिक्स बनवणार. तर आपण अशा रीतीने एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला जितकं पाणी लागतं म्हणजे जितकी आपली क्वांटिटी आहे तितक्या रीतीने आपण हे पाणी मिक्स करून घेऊ. हे पहा, एक आपण मग टाकले, परत आपण हे दुसरा तांब्या इतका पाणी सफिशियंट आहे आपल्याला. हे केल्यानंतर आपण जो बल्क बनवलेला आहे हा बल्क आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर हा पूर्णपणे अशा रीतीने टाकून घ्यायचं.
मिक्सरमध्ये आणि हे ह्या सगळं क्रिया करत असताना ह्या लांबून ठेवायचं. जर आपल्या डोळ्यामध्ये हे उडलं तर आपल्याला तिखट लागू शकतं. हे झालं मित्रांनो. हे झाल्यानंतर हे पहा, इकडे पाण्याकडे बघू शकता. ज्या ठिकाणी आपण परप्रांतीयाला दोष देऊन, परप्रांतीयांना दोष देऊन आपण जे पाणीपुरी परप्रांतीय वगैरे बनवतात असं म्हणतो, तर आपण हे घरी अशा रीतीने रेसिपी बनवू शकतो. आपण जो हा बल्क बनवून घेतलेला आहे त्याच्यामुळे ह्या पाण्यामध्ये आंबटपणा येईल, ते आपण ह्यामध्ये मिक्स करत आहोत. मिक्स करण्यासाठी थोडंसं पाणी आपण याच्यामध्ये घेऊ शकता, काही अडचण नाही. हे केल्यानंतर आपण अशा रीतीने मिक्स करत आहोत. आणि हे सगळं मिक्स करत असताना आपण वेळेवेळेनुसार आता याची चव चाखणार आहोत. असं नाही की एकदा आपण बनवलं म्हणजे सोडून दिलं. हे पहा, पाण्यामध्ये इकडे दाखवा, पाण्यामध्ये आपण बघू शकतो त्या रीतीनं पाणी टाकलेलं आहे. त्या पाण्यानंतर आपण काय टाकणार, तर प्रत्येक गोष्टीला चव कशामुळे येते, तर ह्या मिठामुळे येते. आपण हे मीठ चवीनुसार टाकणार आहोत. शक्यतो मीठ कमी टाका, म्हणजे मीठ कमी टाकलं परत लागलं तर टाकता येईल, परत खारट झालं तर तुमची मेहनत वाया जाऊ शकते. परत आपण हे बघू शकता, हे काळं मीठ अतिशय चवदार राहतं, चांगलं राहतं आणि याच्यामुळे स्वादिष्टपणा येतो. हे आपण अशा रीतीने मिक्स करून घेणार आहोत. चवीनुसार आपण यामध्ये वाढवू वगैरे शकतो. हे झाल्यानंतर आपण प्रत्येक वेळेस असं हे मिक्सर मिक्सर करत राहायचं, जेणेकरून आपण टाकलेला प्रत्येक पदार्थ यामध्ये मिक्स होईल. याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, तर आपण जे जिरे भाजून घेतलेले आहेत, आपण हे जिरे भाजून घेतलेले अशा रीतीने याच्यामुळे चव येईल. याला सफिशियंट आहे, खूप काही जास्त पण टाकायचं नाही. जास्त अतिवापर केलो तर त्याची चव बिघडते. याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, तर आपण गोड पाणी वेगळं बनवणार आहोत, तर याच्यामध्येच गोड आणि तिखट पाणी बनवणार असल्यामुळे आपण हे पहा साखर टाकलेली आहे. साखर इतकी सफिशियंट आहे, जास्त पण गोड काही गरज नाही. हे टाकल्यानंतर ज्याच्यामुळे ह्याला चव आलेली आहे, ज्याच्यामुळे त्याचा स्वादिष्टपणा येतो, असं काय आहे तर जलजिरा पावडर आहे. हे पहा, आपण चवीनुसार यामध्ये मिक्स करू शकतो. शक्यतो मी आता इतकं मिक्स करत आहे, जर गरज वगैरे पडली तर मी आणखी मिक्स करेल. चाखत राहायचं म्हणजे आपल्याला कळून येईल की काय आहे काय नाही. अशा रीतीनं अतिशय सुंदर रीतीनं हे पहा गोड पाणी बनलेलं आहे, आपलं तिखट आणि गोड पाणी पाणीपुरीसाठी बनलेलं आहे. याच्यानंतर आपण बटाटा मसाला बनवतो. हा, तर आता आपण बटाटा मसाला बनवतो. हा बटाटा मसाला काय मिक्सरमधून वगैरे हा बटाटे काढायचे नाही, शक्यतो थोडेसे जाड जाड राहू द्यायचे. हे पाहू शकतो आपण अशा रीतीने याला बारीक बारीक करून घ्यायचं.
बंद. तर आपण अशा रीतीने हे बारीक करून घेतलो. हे घेतल्यानंतर आपण चवीनुसार हे काळं मीठ टाकत आहोत. काळं मीठ टाकल्यानंतर आपण आपलं परत हे साधं मीठ टाकणार आहोत. कमी कमी टाका, म्हणजे आपली चव परत आपल्याला वाढवता येतो पण कमी करता येणार नाही. परत आपण थोडंसं हा जलजिरा पावडर पण ह्यामध्ये टाकणार आहोत. परत आपण ही लाल मिरची टाकणार आहोत. लाल मिरची कशासाठी, तर यामुळे तिखटपणा येणार नाही, परंतु रंगासाठी आपण हे टाकणार आहोत. परत आपण याच्यामध्ये हे टाकणार आहोत मटकी आणि वाटाणे, ज्याने की याला चव येईल आणि हे दिसायला पण. याच्यानंतर आपण कोथिंबीर मिक्स करून टाकणार आहोत. दोन.